राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गटाला निवडणूक आयोगाने तुतारी फुंकणाऱ्या व्यक्तीचे चिन्ह दिले आहे. शरद पवार गटाकडून या चिन्हाचे अनावरण आज रायगड किल्ल्यावरून करण्यात आले. याबद्दल मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे यांना आज प्रश्न विचारण्यात आला. त्यावर ते म्हणाले, तुतारी मिळाली तर फुंका आता. छत्रपतींचं कधीही नाव नाही घेणाऱ्या शरद पवारांना आज रायगड आठवला. मी मागेही यावर बोललो आहे. फुले शाहू आंबेडकर नाव घेत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव का घेत नाही, असा प्रश्न मी त्यांना मागेही विचारला होता. छत्रपतींचं नाव घेतल्यावर मुस्लिमांची मते जातात. अशा संभ्रमावस्थेत त्यांनी इतकी वर्ष काढली आणि आता त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण झाली. पुण्यात काही दिवसांपूर्वी 100व्या नाट्य संमेलन कार्यक्रमात काही राष्ट्रवादीचे काही नगरसेवक मला भेटले, अशी एक आठवण राज ठाकरेंनी सांगितली. ते म्हणाले, मी राष्ट्रवादीच्या नगरसेवकांना विचारलं कोणत्या गटाचे, तेव्हा 2-3 जण म्हणाले शरद पवार गटाचे, तर बाकीचे काही जण म्हणाले अजित पवार गटातून आहोत. असे विचित्र वातावरण महाराष्ट्राने कधीही पाहिले नव्हते. जनतेनेच या लोकांना वठणीवर आणले पाहिजे. लोकांनी जर यांना वठणीवर आणले नाही तर महाराष्ट्राचा अजून चिखल होत राहील. महाराष्ट्राचे जुने दिवस आणायचे असतील तर जनतेने याचं भान ठेवलं पाहिजे. केंद्रात पंतप्रधान मोदी यांना आणायचं इथपर्यंत ठीक आहे, पण जमिनीवर जर अशा प्रकारचे राजकारण होत राहिले तर ते राज्यासाठी फार पोषक आहे असे म्हणता येणार नाही. भविष्यात जे तरुण तरुणी राजकारणात येऊ इच्छितात त्यांना हेच राजकारण आहे असे वाटू शकेल. त्यामुळे राजकारण आणखी खराब होत राहील, असेही राज ठाकरे यावेळी म्हणाले.